नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर बघू शकता, संध्याकाळचं मस्त असं वातावरण आहे, किती सुंदर व्ह्यू दिसत आहे ना. तर इथं आहे श्री भैरवनाथ मंदिर, खूप सुंदर आणि मस्त मंदिर आहे बरं का. इथे आम्ही सकाळीच दर्शन घेऊन आलो होतो आणि हे मावशींच्या घराच्या समोरचं वातावरण आहे. तर खूप छान मस्त वाटत होतं, झाडांवर मस्त पक्ष्यांचा किलबिलाट असा आवाज येत होता. तर मावशींच्या घरी थोडंसं काम होतं म्हणून आम्ही ते करून आलेलो आहोत आणि घरी आलो, मस्तपैकी छान तयार झालो आणि आता रिटर्न निघालेलो आहोत मावशींकडेच. तर बघू शकता, मी तुम्हाला दाखवते, जायला आम्हाला एका स्कूटीवर जमत नव्हतं म्हणून आम्ही लहान मुलांना आमच्या सगळ्यांना स्कूटीवर पुढे पाठवलं आहे आणि आम्ही दोघी चालत निघालेलो आहोत. तर जास्त लांब नाही, अगदी जवळच घर आहे. दुपारी जाऊन त्यांच्या घरी मस्तपैकी बिर्याणीचा बेत वगैरे बनवून आम्ही आलेलो होतो आणि छान असा तयार होऊन रिटर्न चाललेला आहोत. तर आज त्या मावशींचा वाढदिवस आहे, खूप मोठा आणि मस्त वाढदिवस करणार आहेत त्यांची मुलं, म्हणून आम्ही मस्तपैकी तयार होऊन निघालेलो आहोत. तर त्या मावशी म्हणजे माझ्या मामीच्या एकदम बेस्ट अशा क्लोज फ्रेंड आहेत. तर जाता जाता इथं गणपती बाप्पाचं मंदिर होतं, दर्शन घेतलं, तुम्हालाही दाखवलं. खूप मस्त मंदिर होतं आणि पुण्याचं वातावरण खूप मस्त, जागोजागी तुम्हाला म्हणजे म्हणतात ना मंदिर बघायला भेटतील, इतकं मस्त वातावरण होतं. आणि मैत्री म्हणजे काय असते आणि मैत्रीचा खरा अर्थ तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. तर माझ्या मामीच्या एकदम क्लोज फ्रेंड आहे आणि मैत्रीला वय नसतं, मैत्री कधीही होते आणि झाली तर ते अगदी इथपर्यंत पण टिकवता येते, हे तुम्हाला आज कळणारच आहे. कारण की मला ते कळलेलं आहे मैत्री म्हणजे काय असते आणि मला खूप छान वाटलं ह्यांचा ग्रुप बघून. तर सगळेजण वेळेत वेळ काढून मावशीचा वाढदिवस सेलिब्रेशन करण्यासाठी आलेले आहेत, कारण की सगळ्यांसाठी मैत्री म्हणजे खूप महत्त्वाची असते. आणि इथं अन्वी लागलेली आहे मोबाईल बघायला. तर मावशींसाठी आज खास सरप्राईज आहे आणि ते सरप्राईज त्यांचा मुलगा देणार आहे, म्हणजे छोटा दादा. तर त्यांच्या मोठ्या मुलाने त्यांना सकाळीच असं नाही का, आम्ही जेवणाचा बेत करत होतो त्यांच्या घरामध्ये आणि मावशीला मुलगी नाही आहे म्हणून आम्ही सगळेजण येऊन नाही का सगळं तयारी वगैरे करून रिटर्न गेलो होतो तयार व्हायला. तर मावशीच्या मोठ्या मुलाने त्यांना सोन्याच्या मणी अशा चार केलेल्या होत्या आणि छोट्या मुलाने जे मावशीने साडी घातली ती साडी प्लस ज्वेलरी मॅचिंग असं सँडल असं भरपूर काही दिलं होतं त्यांच्या आईला. आणि हाच आहे तो छोटा दादा, त्याने अजून काहीतरी सरप्राईज दिलेला आहे मावशीला. तर तिला उत्सुकता होती बघण्याची काय आहे आणि काय नाही, कारण की आज एकेच दिवशी सगळं जगाचं सुख त्यांना आजच भेटायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचा आनंद कुठं गगनात मावेनासा झाला होता. तर मावशींच्या डोळ्यावरची पट्टी काढली आणि त्यांचे डोळे पाणावले. मस्तपैकी बड्डे सेलिब्रेशन करायला आम्ही आलो होतो, पण मावशी एकदम भावूक झाल्या आणि बघू शकता एकदम त्यांना खूप आनंद झाला. आणि वॉशिंग मशीन त्यांच्या मुलाने त्यांना गिफ्ट केलेला आहे.
तर खूप मस्त सरप्राईज होतं मावशीसाठी हे. तर तुम्हाला कसं वाटलं हे सरप्राईज नक्की मला कमेंट करून सांगा. तर त्याच्यानंतर इथं आलेले आहे सगळे हॉलमध्ये केक कापण्यासाठी.
Happy birthday, dear Happy birthday to you.
May God bless you.
तोंडाला लावायचं ना.
God bless you. असं कधी होईल का?
तू हुशार आहे का माझी?
मला वाटतं वाव, चिपकलीने गाणं लावलं आता.
मग कोणी नाही.
तर इथं अन्वीने गाणे लावले होते, कारण की कोणीच लावले नव्हते गाणे. आणि त्याच्यानंतर ज्याला सगळ्यांनी एकमेकांना केक भरवला आणि मावशीसाठी खास त्यांच्या फ्रेंड सर्कलनी आणलं होतं चांदीची अंगठी, जी मामीने मावशीला घातली आणि मावशी जाम खुश झाल्या. तर हे सगळ्या त्यांच्या मैत्रिणीकडून त्यांना गिफ्ट होतं. तर या मंडळी तुम्ही पण बिर्याणी खायला जे आम्ही बनवलं होतं. तर कसा वाटला आजचा vlog नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्हाला जेवायला अक्षरशः 10 ते 10:30 वाजले आणि खूप छान बर्थडे सेलिब्रेशन झाला. चला चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.